शहरातील रिक्षांच्या लांबच लांब रांगामुळे वैतागलेल्या रिक्षा चालक आणि सीएनजी धारक मोटार चालकांना लवकरच दिलासा मिळणार आहे. शहरातील विविध 10 ठिकाणी नवे सीएनजी पंप येत्या 2 महिन्यात सुरू होणार आहेत. शहरात सध्या 21,000हून अधिक मोटारी सीएनजीवर चालविल्या जातात. महाराष्ट्र नॅचरल गॅस भूमिगत पाईपलाईन टाकण्याच्या कामाला अनेक अडचणी आल्याने सीएनजीचा पुरवठा वेळेवर आणि आवश्यक तेवढा उपलब्ध होऊ शकत नव्हता. त्यात अनेक तांत्रिक परवानग्या मिळविण्यास उशीर झाल्याने पुरवठादार पंपांची संख्या 5 वर्षात वाढू शकली नव्हती. सध्या पुणे, पिंपरी चिंचवड आणि चाकण परिसरात 20 ठिकाणी सीएनजी पंप उभारण्यात आले आहेत. पुढील आर्थिक वर्षात पुणे शहर आणि परिसरात मुंढवा, विद्यापीठ रस्ता, निगडी, संत तुकाराम नगर, मुकुंद नगर, सांगवी, सिंहगड रस्ता, सातारा रस्ता, वाकड, वाघोली आणि फुरसुंगी येथे सीएनजी पंप चालू करण्याचे नियोजन कंपनीने केले आहे.